भारतानं तिसऱ्या शक्तीची लुडबुड नको अशी भूमिका याआधीच मांडलेली होती.
Air vice marshal Suryakant Chafekar आपल्याला या सीज फायर मागची कहाणी आणि त्याचे कारणं सांगणार आहेत. अमेरिका अचानक मध्ये खूप तीव्रतेने सक्रिय झाली.
जगात काही कुठल्या जगाच्या पाठीवर कुठेही काही होऊ दे, अमेरिकेला हे दाखवायचंच असतं की आम्ही तेवढेच ॲक्टिव्ह आहोत आणि आमची गरज आहे. आणि आता तर ट्रम्प आल्यामुळे त्यांनी नक्कीच ते ट्राय केला. जर ते एवढं त्यांनी ब्रोकर्ड गोष्ट होती तर मग दुसऱ्या दिवशी का हल्ले सुरू झाले परत? आणि झाले तर जवळजवळ नाचक्कीची हा गोष्ट आहे अमेरिकनसाठी. तर त्यात विशेष तथ्य आहे की नाही हे सुद्धा आपल्याला चाचपडून पाहावं लागेल. कारण याचं मुख्य कारण हे आहे की भारताने नेहमीच म्हटलं आहे आपल्या परराष्ट्र मंत्रालयाने सगळ्यांनी की आम्ही दोघंच हे सॉल्व्ह करू, आम्ही तिसरा मध्यस्थ याला मानणार नाही. त्यांनी त्या मीटिंग घेतली ती आणि अणु बॉम्बची शक्यता आहे का वगैरे हे चर्चा झाली होती. अणुबॉम्ब वगैरेची शक्यता कमीच असते, कारण ते डेटरन्ससाठी वापरल्या जातं, म्हणजे दुसऱ्याला त्यांनी भानगडीत पडू नये म्हणून हे केल्या जातं. पण ती एक शक्यता टोटली नाकारता येत नाही, कारण जसं मी सांगितलं फेल्ड स्टेट झालं तर ही गोष्ट कोणाच्याही हातात पडू शकते. हे सगळ्या जगाला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे, जगाला माहिती आहे. तर मे बी म्हणून अमेरिकेने प्रवेश केला आणि सांगितलं की सध्या थांबवा. आता प्रश्न हा आहे, ज्याचं उत्तर जगाजवळ आहेच, की त्यांचं हे न्यूक्लिअरचं कुठे आहे ठिकाण. तर जेव्हा तुमचे हमले असे सुरू होतात आणि ते न्यूक्लिअरच्या जवळ जाण्याची शक्यता होते, शक्यता ही आहे म्हणून अमेरिकेने प्रवेश केला त्यात आणि आपण मानलं. पण शेवटी आपल्याला या भारत देशाला सुद्धा जगाबरोबर राहायचं आहे. त्यामुळे डिप्लोमसी आणि आपली जी इमेज आहे भारताची इमेज आहे शांतताप्रिय देश, त्याला अनुसंगून सुद्धा हे होऊ शकतं, नाकारता येत नाही.
कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.